नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव आहे उदय. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे गणिताचा एक नवीन प्रश्न. तो आहे पायथागोरस सिद्धांत यावर आधारित. तर बघा मित्रांनो, प्रश्न दिला आहे की एका शिडीचे वरचे टोक जमिनीपासून बारा मीटर उंचीवर भिंतीला टेकते व शिडीचे खालचे टोक भिंतीपासून नऊ मीटर अंतरावर जमिनीला टेकते, तर शिडीची लांबी किती? आता बघा, या ठिकाणी दिलं आहे की शिडीचे वरचे टोक असेल ते जमिनीपासून उंचीवर आहे बारा मीटर. म्हणजे बघा, ही जमीन आहे, मी त्रिकोण काढून ठेवला आहे, ही जमीन आहे, जमिनीपासून बारा मीटर उंच सांगितलेली, बारा मीटर उंच म्हणजे ही शिडी आहे. बघा, ही काय शिडी आहे असं समजू. मग हिचं एक टोक जमिनीपासून बारा मीटर उंचीवर आहे. आता दुसरं टोक दिलं आहे की शिडीचे खालचे टोक भिंतीपासून नऊ मीटर अंतरावर टोकते. म्हणजे बघा, या ठिकाणी नऊ मीटरचं अंतर ही भिंत आहे आणि इथून दुसरं टोक आहे, तर हे नऊ मीटर आहे आणि हे वरचं बारा मीटर आहे. तर त्यांनी सांगितलंय की शिडीची लांबी किती आहे. मग आता ही शिडी आहे, हिची लांबी किती आहे. आता तुम्ही जे स्ट्रक्चर बघितलं या ठिकाणी बघा, ही शिडी आहे, ही भिंत आणि इथं त्यांचं डिस्टन्स दिलेलं आहे. म्हणजे मग इथं नव्वद अंशाचा कोन बनतोय, नव्वद अंशाचा कोन असं चौकोननी दाखवतो. याच्यावरनं समजलं असेल की हा एक त्रिकोण बनतोय आणि हा त्रिकोण आहे काटकोन त्रिकोण. म्हणजे ज्या वेळेला काटकोन त्रिकोण बद्दल बोललं जातं त्यावेळेला पायथागोरसचा सिद्धांत तिथं लागू होतो. मग पायथागोरसचा सिद्धांत काय म्हणतो की जेव्हा काटकोन त्रिकोण असेल तर त्याच्या तिघे बाजूंना नावं दिलेलं आहे वेगवेगळं. आता बघा, ही जी आकृती ती खाली अशी बेसवर उभी ना, हा बेस म्हणजे काय असतो, पाया असतो. जसं की प्रत्येक जण पायावर उभं राहतो. आता मी स्टँडिंग घेतो, पाय खाली आहे ना, तर मग याचेवाले पण पाय असतील हे बी आणि सी, याला काय म्हणतात, पाया म्हणतात, याला म्हणतात पाया. ठीक आहे. आता एखाद्या वस्तूची आपण जर उंची मोजली किंवा स्वतःची आपण उंची मोजतो तर आपण असं ताठ उभं राहतो ना सरळ. तर मग ही आकृती बघा, हे सरळ रेष आहे, ती इथं बरोबर असं लंब आहे, म्हणजे ही त्याची उंची झाली. ही काय झाली, उंची. मग याला दोन नावं दिलेत, उंची आणि पाया. मग आता बघा, उरलेली तिसरी बाजू आहे ती कशी असेल, तिरकस उंची ही असेल. ठीक आहे, म्हणजे मग ती नव्वद अंशाच्या कोनाच्या एकदम विरुद्ध बाजूला आहे. मग याला कर्ण असं म्हटलं, याला काय म्हणतात मराठीत, कर्ण असं म्हणतात. मग आता या तिघांचं रिलेशन असतं, ते रिलेशन शोधून काढलं आहे पायथागोरसने, म्हणून त्याला पायथागोरसचा सिद्धांत असं नाव दिलं आहे. हे रिलेशन कसं असतं की तो कर्ण असेल, कर्णचा वर्ग करायचा, कर्णाचा वर्ग बरोबर उंचीचा वर्ग उंचीचा वर्ग अधिक पायाचा वर्ग. ठीक आहे, मग हे रिलेशन असतं, म्हणजे हा एकटाचा वर्ग या दोघांच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो, याला म्हणतात पायथागोरसचा सिद्धांत. तर मग हे त्याचं प्रमेय आहे. आता याच प्रमेयाचा उपयोग करून आपण सीडीची लांबी काढू शकतो. म्हणजे कसं बघा, आता कर्ण दिला आहे म्हणजे कर्णाच्या जागेवर सीडी आलेली, मग कर्णाच्या जागेवर काय आहे का तिथं? काहीच नाही. मग आपण जसं तसं ठेवू. मग कर्णाच्या ऐवजी मी फक्त क लिहितो, कर्ण त्याचा वर्ग. ठीक आहे, आता बघा मग उंचीच्या जागेवर काय आलेलं आहे, उंचीच्या जागेवर आलं आहे बारा मीटर. मी इथं मी काय करतो, बारा मीटर आणि पूर्ण कंसाचा वर्ग करायचा असतो. नंतर मग हे अधिक जसं तसं. आता पाया, हा पाया आहे, पायाच्या जागेवर काय आलेलं आहे, नऊ मीटर आलेलं आहे, नऊ मीटर आणि त्याचा वर्ग करायचा. बघा आता मी जर या दोघांना सोडवलं, बेरीज केली तर आपल्याला कर्ण काढता येईल. मग इथं बघा कर्ण बरोबर कर्ण जसा तसा इथं वर्ग दिलेला आहे. मग आता बारा मीटर दिलेला आहे, तर मग हा जो वर्ग आहे हा पूर्ण कंसाचा आहे, म्हणजे कंसाच्या आत जे आपण संख्या किंवा इथं दिलेलं आहे मीटर, तर यांचा डायरेक्ट वर्ग होईल. मग आता बाराचा वर्ग काय असतो, एकशे चौवेचाळीस असतो, एकशे चौवेचाळीस. आणि मीटरचा काय होईल माहिती आहे का, मीटरचा पण वर्ग होईल, पण मीटर वर्ग असा लिहिणार, मीटर वर्ग अधिक या ठिकाणी आता नऊचा वर्ग होईल, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी आणि मीटरचा पण काय होईल, मीटरचा वर्ग. ठीक आहे, आता हे पण मीटर वर्ग आहे, मीटर वर्ग म्हणजे यांची बेरीज होऊ शकते. मग इकडं कर्ण आणि त्याचा वर्ग जसाचा तसा लिहायचा. आता काय दिलं, एकशे चौवेचाळीस आणि एक्क्याऐंशी, मग हा चार आणि हा एक किती होईल, पाच. ठीक आहे, नंतर हा आठ आणि हा चार बारा होईल आणि हातच्याला एक, तो हातच्याचा एक आणि हा एक किती झाले, दोन. आणि इथं लिहू आपण मीटरचा वर्ग. ठीक आहे, आता बघा मग मीटरचा वर्ग दिला, इथं कर्णाचा वर्ग दिलेला आहे. मग वर्ग म्हणजे काय असतो, वरती दोन दिला आहे तर याचा अर्थ दोन वेळा गुणाकार असतो. म्हणजे इथं कर्ण गुणिले कर्ण असं बघा, हिंट, कर्ण गुणिले कर्ण असं लिहू शकतो मी. ठीक आहे, आता बघा मग इथं दोनशे पंचवीस मीटरचा वर्ग, मग हा दोनशे पंचवीसचा वर्ग दिलाय म्हणजे दोन सारख्या संख्यांनी गुणाकार केल्यावर दोनशे पंचवीस तयार होतोय. म्हणजे बघा मी इथं जर घेतला पंधरा मीटर गुणिले पंधरा मीटर. काय होईल मग बघा, पंधरा गुणिले पंधरा म्हणजे पंधराचा वर्ग आहे, पंधराचा वर्ग आहे. मग एक पंधरा मीटर गुणिले दुसरा पंधरा मीटर, तर मग पंधरा गुणिले पंधरा दोनशे पंचवीस आणि मीटर गुणिले मीटर केला तर मीटरचा वर्ग होतो. आता आपल्याला काय करायचं आहे की इकडचा एक कर्ण कट करून टाकतो मी आणि इकडचा एक पंधरा मीटर कट करून टाकलो, म्हणजे काय उरेल, क उरेल, मग म्हणजे कर्ण उरेल, म्हणजे हा कर क म्हणजेच कर्ण घेतला होता मी आणि बरोबर पंधरा मीटर आलेलं आहे. मग याचा अर्थ समजला, ही शेवटची स्टेप महत्वाची. काय असतं की इथं वर्ग दिलेला असतो आणि इकडे एक संख्या दिलेली असते, मग या संख्येचा आपल्याला वर्गमूळ शोधायचं असतं, वर्गामध्ये असते ती नेहमी, त्याला वर्गमूळ शोधायचा आणि याच्यातनं एक कमी करून घ्यायचा, म्हणजे वर्ग असेल तर अशा प्रकारे दोघांपैकी एक कट करायचा, इकडचा पण सारख्या संख्या असतील त्यांच्यापैकी एक कट करायचा. मग काय आलं, कर्णाची लांबी आली पंधरा मीटर. मग हा होता प्रश्न पायथागोरसच्या सिद्धांतवर आधारित. ठीक आहे, आता अशाच प्रकारचा एक प्रश्न अजून घेऊन टाकू. बघा मित्रांनो, आता सेम तसाच प्रश्न घेतला आहे. एका शिडीचे वरचे टोक जमिनीपासून वीस मीटर उंचीवर भिंतीला टेकते व शिडीचे खालचे टोक भिंतीपासून पंधरा मीटर अंतरावर जमिनीला टेकते, तर शिडीची लांबी किती? आता बघा मग जमिनीपासून उंचीवर सांगितलंय वीस मीटर, म्हणजे जमिनीपासून उंचीवर ही शिडी आहे, तिचं एक टोक आहे वीस मीटरवर आणि यांचं अंतर दिलेलं आहे जमिनीपासून हे दिलंय पंधरा मीटर. ठीक आहे, आता हे मीटरमध्येच घेतलेलं आहे आपण. आता बघा मग अशा कंडिशनमध्ये शिडीची लांबी किती, मग सारखं येईल बघा. इथं काय करू, कर्ण, कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. ठीक आहे, आता हे मागे पुढे झाले तरी काही फरक पडत नाही, कारण दोघं बेरीजमध्येच आहेत. आता कर्णाच्या जागेवर संख्या शोधायची आहे, मग मी इथं काय करतो, कर्ण, ठीक आहे, त्याचा वर्ग असं लिहू, बरोबर पायाचा सांगितलं. आता पाया म्हणजे काय आला यावेळेला, खाली आलाय पंधरा मीटर. ठीक आहे, आणि त्याचा पूर्ण कंसाचा वर्ग करायचा अधिक आता उंची दिलेली वीस. ठीक आहे, मी इथं लिहितो वीस मीटर आणि पूर्ण कंसाचा वर्ग करायचा असतो. आता बघा मग इथं कर्णाचा वर्ग तर जसाच्या तसा राहील. त्याच्यानंतर उंची दिलेली आहे पंधरा मीटर, म्हणजे पंधरा संख्याचा वर्ग होईल, मग दोनशे पंचवीस होईल, दोनशे पंचवीस आणि इकडे राहील मीटर वर्ग. ठीक आहे, त्याच्यानंतर मग अधिकचं चिन्ह. आता खाली बघा वीसचा वर्ग किती येईल, चारशे ठीक आहे, आणि इकडं मीटरचा वर्ग येईल, मीटरचा वर्ग येईल. आता बघू शकतो बघा कर्ण दिला आहे, कर्णाचा वर्ग जसाचा तसा लिहायचा, बरोबर. आता बघा मग या दोघांची बेरीज होऊ शकते कारण यांचे युनिट सारखं आहे, मीटर स्क्वेअर मीटर स्क्वेअर. आता बघा मग पाच आणि हा इकडचा शेवटचा शून्य म्हणजे शेवटची संख्या आणि शेवटची संख्या पाच, दोन आणि शून्य दोनच राहील, चार आणि दोन इकडचा सहाशे पंचवीस आणि इथं काय राहील मीटर वर्ग. बघा मग आता सहाशे पंचवीस दिला आहे, सहाशे पंचवीस कशाचा वर्ग आहे, पंचवीसचा वर्ग आहे. मग मी काय करतो इथं कर्ण लिहून घेतो. ठीक आहे, बरोबर पंचवीस मीटर गुणिले पंचवीस मीटर. ठीक आहे, पंचवीस गुणिले पंचवीस, मग इथं कर्ण गुणिले कर्ण लिहितो. बघा आता मग इथं कर्णाचा वर्ग आणि इथं पंचवीस मीटर पंचवीस मीटर दोघांचा वर्ग. आता बघा मग एक कर्ण कट करून टाकतो, एक पंचवीस मीटर कट करून टाकतो, मग शेवटी काय उरला, कर्ण उरला फक्त. हा इथं येईल कर्ण, पूर्ण नाव लिहून घेतो आता, कर्ण बरोबर आला पंचवीस मीटर. ठीक आहे, समजलं मग तुम्हाला. तर याच प्रकारे तुम्ही सगळे प्रश्न सोडवू शकता. ठीक आहे, धन्यवाद.